दहा किलो वजन कमी केलं आहे. आणि मॅडम, तुमच्या वाढत्या वजनामुळे तुम्हाला जो पीसीओडीचा प्रॉब्लेम होता, तो पीसीओडीच्या प्रॉब्लेम मध्ये काय सुधारणा झाली?
सर, माझा तो प्रॉब्लेम पण सॉल्व्ह झाला आणि आमच्या लग्नाला पाच सात वर्ष होऊन होते, तरी पण आम्हाला काही मूल ते नव्हतं. मग पीसीओडीचा प्रॉब्लेम असल्यामुळे मग नंतर आम्ही हे आरोग्य फॅमिली जॉईन केल्यानंतर आमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले आणि आता आम्हाला एक बाळ आहे, दहा अकरा महिन्याचं बाळ आहे आता माझं.
येस, पाहू शकताय अकरा महिन्याचं मॅडमला बाळ आहे. आणि किती वर्ष झाली तुमच्या लग्नाला मॅडम?
सात वर्ष झाले सर.
सात वर्ष. एक महिलेच्या जीवनामध्ये मातृत्व काय असतंय, या मातृत्व मिळवण्यासाठी सात वर्ष मॅडम झालं. आणि तुमचे कोण आहेत मॅडम?
सैलानी शेख सर.
येस, पाहू शकताय शैलानी शेख सरांच्या माध्यमातून जीवनामध्ये एक वेलनेस कोच आले आणि ह्या त्यांच्या जीवनामध्ये आल्यानंतर सात वर्ष झाले असताना त्यांना मूल नसल्यामुळे मॅडम त्रस्त होत्या आणि आज सात वर्षानंतर मॅडमच्या अकरा महिने झाले मॅडमच्या घरामध्ये एक गोंडस बाळ जन्माला आले. आपल्या आरोग्य फॅमिलीमध्ये आल्यानंतर सात महिन्यातच मॅडमचा पीसीओडीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे. आणि पीसीओडीचा प्रॉब्लेम सात सॉल्व्ह झाल्यानंतर मॅडमना हे पुत्र प्राप्ती झाली असेल किंवा कन्यारत्न प्राप्ती. मॅडम मला एक सांगा, तुम्हाला किती दिवस तुम्ही म्हणजे ते आपला बाळ हवा आहे असं तुम्ही काय काय त्यासाठी केलं तुम्ही?
खूप ठिकाणी ट्रीटमेंट केलं होतं, पण ते सर बोलायचे काहीतरी प्रॉब्लेम आहे, पूर्ण सोनोग्राफी वगैरे सगळे केलंय, तरी पण ते म्हणायचे काहीतरी प्रॉब्लेम आहे, तुम्हाला पूर्ण कोर्स एक वर्षासाठी आणि वेट लॉस करायला लागेल. मी वेट लॉस साठी रनिंग केली पण वेट लॉस होत नव्हतं आणि जे वेट धावून आल्या रनिंग करून आल्यानंतर जे माझं आहार होतं ते पण योग्य नव्हतं. पोहे खायची, उपमा असं.
तुम्ही रनिंग करून आल्यानंतर येस येस रनिंग करून आल्यानंतर जो तुम्ही पोहे आणि उपमा घेत होता, डेली तुम्ही रनिंग करत होता, तर तुमचं काही वजन उतरत होतं त्यावेळेला?
नाही सर, उतरत नव्हतं. एक दोन के जी उतरल्यासारखं वाटायचं, पण ते नंतर आणखीन चार दिवसानंतर तसंच वाटायचं, काही फरक रिझल्ट दिसून येत नव्हता.
येस, कारण तुम्ही तुमच्या शारीरिक वर्कआउट केल्यानंतर तुम्ही ज्या वेळेला तुम्ही घरी आल्यानंतर तुमचा नाश्ता बदलायला पाहिजे, तुम्ही नाश्ता बदलल्या नसल्यामुळे कॅलरी मॅनेजमेंट प्रॉपर होत नसल्यामुळे तुमचं वजन कमी होत नव्हतं. तर तुम्ही हा सकस संतुलित आहार चालू केल्यानंतर किती दिवसामध्ये किती किलो वजन उतरलं?
तर माझं पहिल्या तीन महिन्यामध्ये मी दहा के जी वेट लॉस केलं.
येस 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 पहिल्या तीन महिन्यामध्ये दहा किलो वेट लॉस केलं. येस, बोला.
त्यानंतर माझी प्रेग्नन्सी राहून गेली सर. मी पूर्ण आहार, योग्य मार्गदर्शन, कोचचे गायडन्स सगळे व्यवस्थित करायला सुरुवात केल्यानंतर आम्हाला न ट्रीटमेंट करता, काही न उपचार करता आम्हाला मूल झालं, फक्त ह्या सकस संतुलित आहारामुळे आणि कोचचे मार्गदर्शन.
येस, पाहू शकताय सात वर्षानंतर. आता मॅडम तुम्हाला मुलगा आहे की मुलगी आहे?
मुलगा आहे सर.
येस, पाहू शकताय सात वर्षानंतर एक माता एक म्हणजे आपल्याला काहीतरी मूल व्हावं किंवा मुलगी व्हावी हे काहीतरी व्हावं असे या प्रयत्नात असताना सुद्धा सात वर्ष त्यांना ते राहत नव्हतं आणि आपली गोल्डन वेलनेस फॅमिली जोडल्यानंतर तीन महिन्यामध्ये दहा किलो वजन कमी केलं व त्यांना पीसीओडीचा जो प्रॉब्लेम होता तो सात महिन्यामध्ये सॉल्व्ह होऊन सातव्या महिन्यातच त्यांना तो एक प्रेग्नन्सीचा रिझल्ट आला आहे. पाहू शकता मित्रांनो, आपण कोणी डॉक्टर नाही, कोणी वैद्य नाही, परंतु आज ह्या मॅडमच्या जीवनात जगातील नंबर वन सकस संतुलित आहार आल्यानंतर मॅडमला हे सगळं प्राप्त झालेलं आहे. कारण इथं कोणी कुठले आजार बरे करत नाही, कोणी कुठले रिझल्ट घेत नाही, पण त्यांची लाईफस्टाईल बदलल्यानंतर, योग्य कोचचं मार्गदर्शन लाभल्यानंतर हा असा अनुभव त्यांना येतो. तर काय सांगू शकता तुम्ही मॅडम, हा सकस संतुलित आहार तुमच्या जीवनामध्ये आला आणि यातून तुमचं जीवन फुलून गेलं? येस
सर, हे आहार ना तो अमृत आहे आणि माझे कोच माझ्यासाठी देव आहे.
येस, पाहू शकताय त्यांच्या जीवनामध्ये त्यांचे कोच हे त्यांच्यासाठी देवच आहे. कारण एवढे प्रयत्न करून सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये नवस केली, बाकी सर्व काय केलं, पण प्रयत्नाला यश येत नव्हतं. पण आज पाहू शकताय मॅडमच्या.
तर आम्ही
येस येस, बोला.
दोन वर्षांमध्ये कमीत कमी आम्ही तीन ते चार लाख रुपये घातले सर दवाखान्यासाठी.
येस येस, दोन वर्षामध्ये तीन ते चार लाख रुपये दवाखान्यामध्ये घालून सुद्धा मॅडमना रिझल्ट नव्हता. पण पाहू शकताय हे गोंडस हर्बल बेबी, यस, पाहू शकताय किती छान आहे. आणि यांच्या जीवनामध्ये सात वर्षानंतर यांना पुत्र रत्न प्राप्त झाले. मॅडम त्याचं नाव काय आहे? यस, आवाज आला नाही madam.
Rudransh आहे sir.
Yes yes yes, Uttaranchal. पाहू शकताय हे हर्बल बेबी किती खेळकर आणि किती एनर्जेटिक आहे. तर ही सगळी जादू कशी आहे मॅडम?
खूप छान आहे सर. आणि सर, आम्ही जेव्हा प्रेग्नन्सी राहिली तेव्हापासून फक्त आम्ही सोनोग्राफीसाठी दवाखान्यात गेलो सर, नाहीतर दुसरा आमचा कोणताच खर्च नाही. मी टॅबलेट घेतली नाही का काहीच नाही घेतली सर. हो, फक्त सकस संतुलित आहार घेतले सर. आणि माझं बाळ आता अकरा महिन्याचं आहे, त्याला पण मी डायनोसॉक पाजवते.
अकरा महिन्यातच तुम्ही त्याचा सकस संतुलित आहार चालू केलाय. मग त्याच्यामध्ये काय म्हणजे त्याच्या आजारी वगैरे कधी असतो का तो डायनाशेप तुम्ही पाजताय त्याला?
ते नाही का सर, बिलकुल आतापर्यंत जन्मल्यापासून आतापर्यंत त्याला दवाखाना हे कसं आहे हे बिलकुल माहित नाही.
कारण तुम्ही त्यांच्या जीवनामध्ये हे अमृत दिलेलं आहे आणि ते अमृतच त्याचं रक्षण करत आहे, त्याला प्रोटेक्शन देत आहे. खरंच तुम्हाला सॅल्यूट आहे, कारण तुम्ही प्रेग्नन्सी मध्ये सुद्धा आपला सकस संतुलित आहार इंटेक केला आणि प्रेग्नन्सी राहावं म्हणून सुद्धा तुम्ही तो प्रेग्नन्सीसाठी जो आहार इंटेक केला आणि त्यामुळेच तुमच्या जीवनामध्ये आज एक पुत्ररत्न प्राप्त झाले आहे. आणि या पुत्ररत्नामधून तुम्हाला जो आनंद आहे तो तुमच्या चेहऱ्यावरूनच दिसत आहे. कारण हा आनंद एखाद्या मातेच्या जीवनामध्ये ज्या वेळेला येतो त्यावेळेला नक्कीच त्याला सुख आल्यासारखं वाटतं. तर येस मॅडम, बोला.
आई आई नाही झाल्यावर कोण काय बोलतंय हे सगळं आईलाच माहिती असतं सर.
ते एका आईला सर्व टोमणे सोसावे लागतात, कारण समाजामध्ये एक म्हणजे पोटाला जर काय नसेल तर नक्कीच आम्हाला माहित आहे ते, आणि नक्कीच समाजात ते टोणगे सोसावे लागतात, आपल्या घरातील लोकांचे टोणगे सोसावे लागतात की आपल्याला पाहू शकता आज मॅडम एवढ्या पूर्ण आनंदात आहेत आणि त्यांना आनंद अश्रू फुटले आहे, कारण त्यांच्या जीवनामध्ये सात वर्षानंतर हे पुत्ररत्न प्राप्त झाले आहे. आणि नक्कीच मॅडम खूप खूप अभिनंदन आहे तुमचं. सर आहेत जवळ?
म्हणजे पूर्ण पाहुणे ते म्हणायचे आमच्या म्हणजे ह्यांच्या ताईचं लग्न झाल्यानंतर त्यांना दोन मुलं झाली, पण आम्हाला नव्हती झाली. सोबत सोबत त्यांचा एक वर्षानंतर होऊन पण त्यांना दोन मुलं झाली, आम्हाला नव्हती. मग सर्वजण बोलायचे ह्यांना नाही होत मूल, हे नाही आहे असं म्हणायचे सर्वजण.
येस मॅडम, मी तुम्हाला आणि सरांना आपण तीन वर्षापूर्वी पुण्यामध्ये भेटलो होतो आणि नक्कीच त्यावेळेला तुम्हाला हात पदरामध्ये काहीच नव्हतं, पण आता नक्कीच ते तुमचं बाळ पाहून आम्हाला पण खूप सारा आनंद होत आहे.
Recording stopped.
आणि खरंच मला सरांशी बोलण्यास, सरांच्या बरोबर बोलायसाठी खूप छान असं आवडेल. सर, काय बोलायचं तुम्हाला, काय तुमच्या जीवनामध्ये एवढा आनंद उत्सव आला आहे आणि काय काय याचं कारण काय आहे? तुमचे ग्रेट कोच वगैरे हे तुम्हाला सर्व मार्गदर्शन करतात. आज मॅडमच्या डोळ्यातून आनंद अश्रू आले सर, काय याबद्दल तुम्ही बोलू शकताय सर?
तर मी जीएमसी हॉस्पिटलला अंबाजोगाईला ड्युटीला होतो सर, दवाखान्यामध्ये. त्याच्यामुळे मी अ, लग्न झाल्यापासून सारखं ट्रीटमेंट घेत होतो बाळ होण्यासाठी हे. आणि अ, माझी इच्छा होती की माझी मिसेस पोलीस भरती वगैरे करावं, परंतु त्याला वजन जास्त असल्यामुळं थोडं पण चालणं होत नव्हतं, लगेच धाप लागत होती. आणि माझे ग्रेट कोच सैलानी शेख सर यांनी एकदा आम्हाला कोरोना झाला होता, कोरोना काळामध्ये, तेव्हा त्यांनी मला फोन केले, कशी तब्येत आहे विचारले. तेव्हा मी म्हणलं की बाबा मी माझं मिसेसला कोरोना झाला आहे, हे झाला असं बहुत परेशान आहे मी. तर त्याला म्हणले एक वेळेस हे सकस संतुलित आहार घेऊन पहा, तर तुम्हाला काय वाटतं तर बघा.
तर मी ते सर्व मी काय ऐकत नव्हतो, काय नाही. भरपूर दोन तीन दोन वर्ष सरला मी टाळलं सर, एक दीड वर्ष तर. आणि मग जेव्हा मी हे
येस सर, मला तेच म्हणायचं आहे की तुमचा ह्या सकस संतुलित आहारावरती दोन वर्ष विश्वास बसत नव्हता आणि तुम्ही तो आहार घेत नव्हता, पण तुम्हाला असं का वाटलं की बाबा हे घ्यावंच, तुमच्या कोचचं ऐकावंच, स्लिमनेस आपल्या कोचचं ऐकावं, असं का वाटत होतं?
मी सैलानी सर यांचे स्टेटस पाहत होतो, त्यांनी भरपूर असे रिझल्ट दाखवत होते, मला काही विश्वास वाटत नव्हता. तरी पण मी काही विश्वास ठेवतो, दवाखाना दवाखाना सारखं ह्या सरचे डॉक्युमेंट, त्या सरचे भारी भारी डॉक्टर दाखवायचं मी, आणि इथं काय होणार आहे म्हणायचे वर्कआउट आणि उड्या मारणं असं, ते असं माझा गैरसमज होता सर. पण ज्या दिवशी मी सर्व विश्वास ठेवला आणि ही आपला आहार मागवला, त्यावेळेस माझ्याकडे पैसे नव्हते सर, तरी पण सैलानी सरनं मला एक पहिला आहार थोडंसं उधार दिला आणि मी उधार दिल्यामुळे मी ह्याच्यात विश्वास ठेवला. आणि जेव्हा माझी इंटेक केला तेव्हा मी सरला माझे पैसे देऊन दुसरा लगेच आहार मागवला सर, कारण की मला घ्यायचा होता, माझ्या आईला पण घ्यायचा होता आणि मिसेसला पण घ्यायचा होता. म्हणून मी एकदाच तिघाचा आहार बोलून घेतला सर, सरचे पैसे देऊन, कारण एवढा विश्वास पटला आणि एवढं चांगलं वाटलं. पहिल्या महिन्यामध्ये ते पाच पाच किलोमीटर रनिंग पळायला लागले सर, नाहीतर आधीवर शंभर मीटर देखील चढायचा म्हणजे होत होता. आणि ह्याचा विश्वास पटल्याच्या नंतर मी पण सुरू केलं आणि मला पण एकदम भारी वाटलं. आणि पहिल्या तीन महिन्यामध्ये मी पण एक बारा किलो वजन कमी केलं सर.
येस, सरांचं स्वप्न होतं, पाहू शकताय की पहिला इथं मुलाचा वगैरे काही कन्सेप्ट नव्हता, पण सरांचं स्वप्न होतं की मॅडमला पोलीस करायचंय, पण त्यांचं वाढत्या वजनामुळं त्यांना जे प्रॉब्लेम होते आणि सरांचा विश्वास नव्हता, पण त्यांच्या कोच वरती त्यांनी ज्या वेळेला शैलानी शेख सरांच्या बरोबर विश्वास ठेवून, फार ग्रेट कोच आहेत, विश्वास ठेवून ज्या वेळेला ते इथं आले त्यावेळेला मॅडमचं पहिल्या महिन्यातच पाच ते सात किलो वजन कमी झालं आणि मॅडम चार ते पाच किलोमीटर रनिंग करू लागल्या. सर, जो तुम्ही आहार तुम्ही सुद्धा तुमच्यासाठी ज्या वेळेला घेतला त्यावेळेला तुम्ही सुद्धा दहा ते बारा किलोमीटर रनिंग करू लागला आणि रनिंग करत असताना मग तुम्ही मॅडमच्या पोलीस भरतीसाठी काय प्रयत्न करत होता की नाही?
होतो सर. मग आम्हाला आता पोलीस भरतीचा फॉर्म पण भरला होता, परंतु बेबी राहिल्यामुळं आता आम्हाला सहा वर्षाच्या नंतर राहिला, म्हणून आम्ही पोलीस भरती कॅन्सल केली आणि बाळाचंच हे केलं. आता सहा महिने अकरा महिने झाले आणि ह्या वर्षी पण पोलीस भरतीचा फॉर्म भरलाय सर. आता चांगले फिजिकल वगैरे करतात, रनिंग वगैरे करतात, आता निश्चितच यावेळेस त्याचे सिलेक्शन होईल सर.
येस सर, नक्कीच तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे, कारण तुमच्या लग्नाला सात वर्षानंतर ज्या वेळेला तुम्हाला बेबी कन्सिव्ह झाली, बेबी कन्सिव्ह झाल्यानंतर तुमचं जे मॅडमचं स्वप्न होतं एक पोलीस भरती की आपल्या देशाची सेवा करण्याची एक त्यांना संधी होती, तरी सुद्धा ती संधी त्यांनी साईडला ठेवून प्रथम आपल्या ज्या जीवनामध्ये जो आनंद असतोय तो आनंद साजरा करण्यासाठी त्यांनी पोलीस भरती कॅन्सल करून आज मॅडमनी ते पुत्ररत्न प्राप्त झाल्यानंतर पुन्हा पोलीस भरतीसाठी प्रयत्न करतायत मॅडम. तर नक्कीच अभिनंदन आहे मॅडमचं आणि सल्यूट आहे तुमच्या स्वप्नांना की तुमचे स्वप्न पूर्ण व्हावे. येस सर, बोला.
परंतु नातेवाईक अ, सारखं सारखं विचारायचे, मूलबाळ झालं का नाही अजून, किती वर्ष झाली लग्नाला, ह्याला झालं त्याला झालं असं म्हणायचे. मग आम्हाला भरपूर दुःख होत होतं सर. मग तरी पण आम्ही अ, दवाखाने अ, जास्त करायचे उलट अ, लोकांना म्हणल्यावर, परंतु त्या आहारावर विश्वास ठेवत नव्हतो. आणि रनिंगला पण भरपूर प्रयत्न करायचा, पोलीस भरती पण व्हायचं माझं स्वप्न होतं. पण माझी हे चुकीची लाईफस्टाईल होती सर, माझी मेन. माझ्या चुकीच्या लाईफस्टाईलमुळे ह्याला पण चुकीची सवय लागली. कारण की मी जास्त पण तेल गुण हे असं पोहे वगैरे पोट भरून खायचं, मला भूक सहनच होत नव्हती. त्याच्यामुळे माझं वजन जास्त वाढलं होतं आणि हिचं पण जास्त वजन वाढलं होतं. डॉक्टर सांगितले की बा अ, तुम्ही वजन जर कमी केलं तर तुम्हाला बीपी राहू शकतो असं म्हणले. तेव्हा मग सर तर म्हणत होते की आपला वजन कमी करण्यासाठी हा आहार उपयोगी आहे. मी दीड वर्ष पाहत होतो त्याचं. मग हे आहार घेतल्यावर आमचं वजन कमी झालं आणि मला डॉक्टरच आश्चर्यचकित केले की अरे बाबा हे असं काय तर अंडे बनतात म्हणा प्रेग्नन्सी राहण्यासाठी, ते तर राहत नव्हते, पिशवीवर गाठी होत्या, दोन तीन महिने पिशवी येत नव्हती. तर डॉक्टरच आश्चर्यचकित झाले आणि ते म्हणे कसं झाले असं? तर मी म्हणलं सर तुम्ही स्टेटमेंट दिलं त्याच्यामुळे झालं सर म्हणलं मी. त्याला हे सांगितलं नाही माझा आहार म्हणून मी. त्याच्यामुळे मग सर अजून चांगलं पुढचं ट्रीटमेंट दिल्यामुळे मग माझं हे बीपी असं राहिला चांगला. आणि आता जसं बीपी राहिलं तसं मी दवाखान्यात गेलोच नाही सरकडे भेटायला. अं, फक्त एक वेळेस सोनोग्राफी केली की बीपी आहे का नाही, तर आहे म्हणून जेव्हा सोनोग्राफी केला तेव्हा त्यानंतर आम्ही फक्त हे आहार घेतला आणि आहाराच्या ह्याच्यावरच अं, तिला दवाखाना कसलाच करावा लागला नाही सर नंतर. आणि बीबीला आता मुलाला पण कसलाच दवाखाना करावा लागत नाही आणि मला पण कधीच दवाखान्यात जायची गरज लागत नाही. नाहीतर मी आधी हॉस्पिटलमध्ये होतो, रोज ऍसिड झाली घे उमेची गोळी, घे पेनकिलरची मल्टीव्हिटॅमिन, हे ते असं सारखं गोळ्या गोळ्या घेत राहायचं. त्याच्यामुळे कॅल्शियमच्या ह्याच्या त्याच्या भरपूर परेशान होत होते त्या आहाराचं. मला पचनक्रिया होत नव्हतं, फॅटी लिव्हर झाला होता माझा. अजून
सर तुमचं वजन किती होतं? तुमचं स्वतःचं वजन किती होतं त्यावेळेस? नव्वद किलो,
ब्याण्णव, हा ब्याण्णव किलो.
ब्याण्णव किलो सरांचं वजन होतं आणि फॅटी लिव्हर झाला होता. सर भीत होते की या माध्यमातून मला काय होऊ शकतंय काय, पण नक्कीच सरांच्या जीवनामध्ये हे ज्या वेळेला आपली गोल्डन वेलनेस फॅमिली आली, त्याच्याबरोबर त्यांचे ग्रेट कोच आले शैलानी सर, आणि यांच्या माध्यमातून सर सर तुमचं वजन किती किलो कमी झाले सर?
तर माझं पंधरा किलो वजन कमी झालंय आणि एकदम मी फिट आहे आता सध्या. आणि मला जर आधीवर वजन होतं ना माझं ब्याण्णव किलो वजन होतं, तर सर्वजण म्हणायचे बाबा लय फिटनेस मध्ये आहे, लय बॉडी आहे असं तसं म्हणत होते. पण तुम्ही आतून माझ्यामध्ये फिटनेस काय नव्हता, थोडं पण चाललं की धाप लागत होती, दम लागत होता मला. पण लोक मला समजायचे किंवा हे लय मजबूत आहे, लय बॉडी गार्ड आहे असं समजायचे. मला लय लोक भेट होते सर. माझ्याजवळ कोणी असं येत नव्हतं. मी जर चला मग बाजूला गेलं की बाजूला सरकत होती. परंतु माझ्या आतमधून मला अं, असं ताकदी नव्हती, मला भीती होती, मला दम लागत होता. पण ते आहार घेतल्यावर आता माझं वजन कमी झालंय. आता मी दुसऱ्याला वाटत नाही तेवढा की बाबा असं फिटनेस असेल म्हणून, पण माझा आता फिटनेस माझ्या अंदरमधून एकदम तंदुरुस्त वाटतंय सर. आता मी एक तास वर्कआउट करू शकतो, रनिंग करू शकतो, उड्या मारू शकतो. अजून अजून मला यंग झालेलं वाटतं सर. नाहीतर अगोदर मला एकदम थकवा असं वाटत होता सर.
येस सर, नक्कीच तुम्ही डायनॅमिक आहात, एनर्जेटिक कपल आहात आणि नक्कीच मॅडमचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. या वर्षीच मॅडमचं स्वप्न पूर्ण हो त्यासाठी तयारी करा, आपल्या कॉलवरती राहा, बाहेर करा आणि सकस संतुलित आहार इंटेक करून असंच तुमची फॅमिली हसत आणि खेळत राहावी. कारण हा हर्बल बेबी पाहून आम्हाला खूप छान वाटलं आहे आणि आपल्या कॉलवर सुद्धा सर्वांना आनंद झालेला आहे. तर नक्कीच सर, ज्या वेळेला तुम्ही मॅडमचं स्वप्न पूर्ण होईल त्यानंतर सुद्धा तुम्ही अनुभव शेअर कराच आणि तुम्ही आणि एक महिन्यानंतर फुल असा एनर्जेटिक वर्कआउट करून सर्वांना गाईड करा. आणि अजून तुमच्यापाशी दोन तीन दोघ जणी पाठीमागे मॅडमच्या बरोबर होते, ते त्यांचा परिचय करू शकतील काय?
नाही सर, ते आता गेले, त्याला थोडंसं ड्युटीला जायचं होतं, त्यामुळे ते गेल्या. त्यावेळेस त्यांना मी देईन नंतर त्याच्या वेळेस अनुभव सर. मी धन्यवाद मानेन सर माझे ग्रेट कोच सैलानी शेख यांचा आणि माझ्या आई वडिलांचा आणि माझ्या मिसेसचं पण धन्यवाद मानेन. त्यांनी हे आहारावर विश्वास ठेवला, त्याच्यामुळे आमच्या हे जेवणामध्ये आहार आला. यांनी जर सुरुवात केली नसती तर मी पण केलं नसतो आणि आमचा एवढा हॅपी आणि आनंदित परिवार झाला नसता सर. धन्यवाद मानतो सर मी. आणि आपला हे सकस संतुलित आहार तर मी एकदम अमृतच मानतो माझ्या जीवनात.
येस येस
त्या आहारामुळे एकदम चांगला बदल झाला सर. धन्यवाद.
येस येस नक्कीच सर, तुमच्या जीवनामध्ये हे ईश्वरानं दिलेलं अमृत आहे आणि अमृतामुळेच तुमच्या जीवनामध्ये एवढा हे आनंद उत्सव आहे sir. Thank you sir, thank you. तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं मॅडम, धन्यवाद तुमचं, कारण तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार बनला. तुम्ही जर हा सकस संतुलित आहार इंटेक केला नसता तर तुमच्या जीवनामध्ये हा आनंद आला असता का नाही मला पण माहित नाही, पण नक्कीच ह्या तुमच्या आहारामुळं तुमच्यामध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये हसतं खेळतं वातावरण, आनंदी वातावरण आहे. आणि खूप खूप साऱ्या तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा. असाच वर्कआउट पुन्हा गाईड करा. Yes, thank you. Yes, very good.